Harvey Mission International University, Texas, America, International Open University, Venezuela, Theophany International University, Philippine यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पदवी पुरस्कार वितरण समारंभ the College of Animation, Mardi Road, Amravati येथे मोठ्या थाटात पार पडला. ॲनिमेशन कॉलेजचे संचालक विजय राऊत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर अब्दुल अकील तसेच युगांडाचे कुलपती, हार्वेचे कुलगुरू, नांदेडचे सिव्हिल सर्जन डॉक्टर मोहम्मद जिलानी, माजी उच्च शिक्षण सह संचालक डॉक्टर BG Khobragade आदी मान्यवर उपस्थित होते. या दिमाखदार सोहळ्यात लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचे सचिव नरेंद्र माणिक गुलदेवकर, रौनक जमाल, तुषार घावट, निलेश सोमानी, इम्तियाज गोरखपुरी आदींना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. यावेळी शिक्षण तज्ज्ञांनी आपले मत व्यक्त करताना आधुनिक शिक्षण व त्यातून निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या संधी यावर मार्गदर्शन केले. प्रगती साधायची असेल तर उच्च शिक्षणाची कस धरावी. नवे संशोधन व प्रगत तंत्रज्ञान हेच विकासाचे नवे स्वरूप असल्याचे मनोगत मान्यवरांनी व्यक्त केले.
PS of Government Hospital in Nanded, as well as Superintendent also. And he is a very honest personality in the field of medical department. Not only in Maharashtra, but also all over India. Medical Associations of India given him a Life Achievement Award also about his great contribution in the field of medical department. And lastly, my friend, an honorary doctorate award ceremony awardees, Narendra Manik Guldevkar also present here. And for the first time in the history of Amravati, organized the honorary doctorate award ceremony here on today in Animation College, Amravati. So we are very lucky to attend this program. I would like to thanks for all my partners.
या दिमाखदार सोहळ्याला शहरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम आयोजनासाठी लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचे सचिव नरेंद्र माणिक गुलदेवकर यांनी परिश्रम घेतले.